आज तालुका क्रीडा संकुल सिडको नांदेड येथे जिल्हास्तरीय नांदेड शहर व ग्रामीण तलवारबाजी शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहेत. त्या अनुषंगाने या जिल्ह्याचे जिल्हा क्रीडाधिकारी माननीय जयकुमार ठेंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आणि आमचे संघटनेचे डॉक्टर राहुल वाघमारे सर तसेच शिवछत्रपती पुरस्कार्थी श्री गोकुले सर यांच्या मार्गदर्शनाखाली या संपन्न स्पर्धा होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून उपस्थित झालेले सर्व ग्रामीण व शहरी खेळाडूंना जिल्हा क्रीडा कार्यालय व जिल्हा संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नांदेड, मनपा नांदेड तसेच फेन्सिंग असोसिएशन नांदेडच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय फेन्सिंग स्पर्धेचं आयोजन आज तालुका क्रीडा संकुल सिडको येथे करण्यात आलेलं आहे. यामध्ये जवळपास पूर्ण जिल्ह्याभरातून दीडशे ते दोनशे खेळाडू जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. विविध शाळा महाविद्यालयातील खेळाडूमधून स्पर्धा होऊन इथे निवडलेला संघ लातूर विभागीय स्पर्धेमध्ये नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करेल. विभागीय स्पर्धा ह्या नांदेड येथेच आहेत. या स्पर्धेसाठी जिल्हा क्रीडा कार्यालयातून माननीय जिल्हा क्रीडा कार्य अधिकारी टेंबरे सर तसेच आमचे मार्गदर्शक शिरशीकर सर, जे की जिल्हा राज्य मार्गदर्शक आहेत आणि या स्पर्धेचे संयोजक आहेत. या स्पर्धेतून निश्चितच आपला नांदेडचा चांगला संघ निघून विभागीय स्तर चांगला तलवारबाजीचा आपण कामगिरी करू आणि निश्चितच स्टेटला आपण पदक प्राप्त करू. या शुभेच्छेसह सर्व खेळाडूंना आपण शुभेच्छा देऊ.